सुनेत्रा वहिनी पवार आपल्या गाव भेटीसाठी आलेले आहेत. खरं तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपकी बार मोदी सरकार चारशे पार हे तर होणारच आहे. मोदींच्या बरोबर चारशे कमळं पूर्ण देशातून जाणार आहेत, पण त्यांच्या हातात आपल्याला इथलं बारामतीचं घड्याळ घालायला द्यायचं आणि ते आपण वहिनींच्या स्वरूपाने देणार आहोत, एवढं नक्की. खरं तर मित्रांनो, या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण गावात घरात काय काय मुद्दे पोहोचवले पाहिजे याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आपण ज्या खासदारांना गेल्या पंधरा वर्ष आपल्या मतदारसंघातून निवडून देत आहोत, त्यांनी पंधरा वर्षात जे जाहीरनामे बनवले, जी जी आपल्याला आश्वासनं दिली ती त्यांनी पूर्ण केली का, हे प्रश्न त्यांना आपल्याला आता या ठिकाणी विचारण्याची वेळ आलेली आहे. खरं तर आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते काम करतातच. आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला इथून गावात येणारा वीस लाख रुपयाचा रस्ता दिलेला आहे, त्याचं टेंडर झालंय, ते काम चालू आहे. सरपंचांनी तुमच्या पाठपुरावा केला होता, हे मी त्यांना आश्वासन दिलं होतं सरपंच व्हायच्या आधी, ते आश्वासन मी पूर्ण केले. अशी आश्वासनं जी खासदारांनी आपल्याला पंधरा वर्षात दिली ती पूर्ण केलीत का? आपल्याला खासदारांनी दोन हजार चौदा साली उतरवलीच्या माळरानावर या देशाचे लोकनेते पवार साहेब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, दोघांनी शब्द दिला होता की जर दोन हजार चौदा पासून एम I D सीचं काम चालू करेन आणि दोन हजार एकोणीस पर्यंत जर एम I D C नाही झाली तर परत तुम्हाला मतदान मागाय येणार नाही. यातली किती जण तरी त्या तिथं होती त्या सभेला. शब्द दिलता का नाही? माझ्याकडे कात्रणी आहेत पेपरच्या, दोन हजार चौदाचा फेब्रुवारी महिन्यातला माझ्याकडे पेपर सुद्धा आहे. ते आश्वासन त्यांना पूर्ण करता आलं नाही. त्याच्यानंतर तुम्ही नीट बारीक विचार करा की जे तत्परतेने म्हणजे एम I D सीचं आश्वासन पूर्ण करता आलं नाही, महाडचा घाट करून देते ते आश्वासन पूर्ण करता आलं नाही, धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवते ते आश्वासन पूर्ण करता आलं नाही, पुनर्वसनवाल्यांचे प्रश्न सोडवते ते आश्वासन पूर्ण करता आलं नाही. दोन हजार चौदाला आपल्या हवेची मुदत संपवायची होती कामाची, दोन हजार चौदा ती चौदा आणि ही चौदा सत्ता जवळजवळ बावीस तेवीस वर्ष झालं हवेचं काम चालू झालंय, त्या हवेच्या कामाचं आश्वासन त्यांना पूर्ण करता आलं नाही. त्यांनी जितक्या तत्परतेने बघा ती तुतारी मिळली त्यांना, इतक्या स्पीडने फ्लॅक्स लावले, काय बोलायचं नाही, प्रत्येक गावात फ्लॅक्स, तितक्या तत्परतेने काम केलं का हो? हा खरं सांगा, तुम्ही सभा घ्यायला जेवढी घाई केली हा तेवढी घाई <clears throat> काम करताना केली का? नीट विचार करण्याजोगी गोष्ट आहे. ती तुतारी नाही, ती गाजराची पुंगी आहे. लोकसभेनंतर वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, ती मोडून खाणार आहेत. त्यांच्यावर काही विश्वास ठेवू नका. तुम्ही नीट अजून खोलात जाऊन अभ्यास करा. आश्वासनं दिली त्यांना, बघा दरवर्षी त्या संसद रत्न तर टिमकं वाजवतात आपल्या पुढं. हा, पंधरा वर्ष झालं त्यांचीच संस्था आणि तो संसद रत्न मिळतो त्यांना. तो संसद रत्न कुणाला मिळतो आहे का माहिती मित्रांनो? जे सगळ्यात जास्त प्रश्न विचारतं ना त्या लोकसभेत, किंवा जे जास्त वेळ हजर असतं, म्हणजे आपल्या मतदारसंघात हजर नसतं तिथं दिल्लीत हजर असतं ना, त्याला तो संसद रत्न मिळतो. त्याला ते क्रायटेरिया आहेत काहीतरी, हा, की ज्यांनी लय प्रश्न आहे. एक तरी प्रश्न आपल्या मतदारसंघातला तिथं विचारलाय का? नीट बघा, टीव्ही बघा की बाबा त्या लोकसभेत आपल्या मतदारसंघातला प्रश्न विचारलाय, धरणाच्या पुनर्वसनाचा विचारलाय, माडच्या रोडचा विचारलाय का उतरवलीच्या एम I D सीचा विचारलाय. मध्ये एक मी प्रश्न ऐकला होता त्यांचा, त्या दौडच्या रेल्वेच्या मोरीचा.
आहे ना, चौदा पंधरा वर्ष चालू आहे.
हा
चौदा पंधरा वर्ष झालं चालू आहे.
हा तो प्रश्न बाबा मी त्या ठिकाणी ऐकलाय. तर त्या कामाला पूर्ण फेल झाल्यात. बघा, खासदाराचं काम काय आहे? दोनशे कोटी, तीनशे कोटी, चारशे कोटीचं प्रोजेक्ट आणणं. हा, पाच आणि दहा लाखाच्या कामाची उद्घाटन करणं नाही. त्यांनी उद्घाटन कोणाच्या कामाची केली? विक्रम खुटवड, चंद्रकांत बाठे, रणजित शिवतरे, बालचंद्र भाऊ. मला वाटतं तुमच्या त्या एटीएमचं बी त्यांनीच उद्घाटन केलं. अहो नीट बस ऐका ऐका, नीट विचार करा.
बस स्टॉपचं पण बस स्टॉपचं पण.
मी म्हणतो खासदार पण आला असेल, आला असं नाही, नाही असं नाही, आला असेल, कारण मी ऑब्जेक्शन नाही घेत नाही आला. पण खासदार फंडात जी कामं व्हायला पाहिजे ती कामं झाली का? नाही झाली. हा, नीट बघा, कापूर रोड मांढरदेव जो रोड चाललाय पावणे तीनशे कोटी रुपयाचा, तो रोड फडणवीस साहेबांनी पहिल्या वेळेस असताना मंजूर केलाय. त्यानंतर गडकरी साहेबांनी लोणंद ते महाड म्हणजे मनमाड हा साडे सातशे पंच्याऐंशी कोटीचा रोड आहे. ह्याच्यात ह्या आमदाराचा आणि खासदाराचा काही संबंध नाही. परवाच्या मीटिंगमध्ये ठरले अजित पवार स्वतः ह्या रोडचं उद्घाटन करायला लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर शिवाजी पुतळ्यापाशी येणार आहेत. मग ही लोक फेल झाल्यात. हा, फेल होऊन ही सहानुभूती कशी मिळवतात बघा, नीट विचार करा की अजित दादांनी आमचा पक्ष पळावला. हा, अरे ज्यांनी मोठं केलं, जे उत्पन्न काढणार, मला सांगा, मी सोपं होतं, तुम्ही नर्सरीतून रोप आणता ना, नर्सरीतून कशा कशाची रोप आणता? कामतडीवनी, वाटारवरून टमाट्याची आणता, गुलछडीची आणता, बरोबर? ते आपण रोप लावलं, लावल्यानंतर पाणी घालणं, खत घालणं हे शेतकऱ्याचं काम आहे. हा, ती फळं आल्यावर आपण ती फळं नर्सरीवाल्याला नेऊन देतो का? देतो का? बरोबर आहे का नाही? पवार साहेब दिल्लीत असताना ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत पक्ष कोणी वाढवला? ज्यांनी स्वतःच्या कुटुंबाला वेळ दिला नाही त्या माणसाने पक्ष वाढवला, त्या माणसाने पक्ष चोरला नाही. हा, त्याच्यावर आरोप करायचा काय तुम्हाला अधिकार नाही. दुसरी एक गोष्ट आहे का, पवार साहेबांना जेव्हा त्यांनी पुलदचं सरकार स्थापन केलं, तर एवढ्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याची माझी उंची नाही, पण माहिती असावी म्हणून सांगतो. पुलदचं सरकार स्थापन केलं तेव्हा जनसंघाचा आणि भाजपच्या पाठिंब्यावर त्यांना मुख्यमंत्री व्हायला चालत होतं. हा, दोन हजार चौदाला जेव्हा आकडेवारी आली, सगळ्यात जास्त आमदार भाजपचे निवडून आले, शिवसेना थोडी चोरट्या पायाने मागे जात होती, तेव्हा पवार साहेबांनी टीव्हीवर मुलाखत येऊन दिली की आमचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा आहे.
बरोबर दिली दोन हजार चौदाला. नंतर आलो होतो आपण दोन हजार एकोणीस मध्ये. हा पहाटेचा शपथविधी घ्यायला बावन्न आमदारांचं पत्र असताना मला सांगा, अजित पवार हा स्वतःच्या घरी विचारल्याशिवाय शपथविधी घ्यायला जाईन का? त्या बिचाऱ्याला शपथविधी घ्यायला लावला, सगळं घ्यायला लावलं आणि मुद्दाम त्याला मी म्हणतो षडयंत्रात गुंतवला आणि तोंड कशी पाडला. ही सामील असल्याशिवाय तो माणूस तिथं शपथविधी घ्यायला जाणार नाही. त्यामुळं माझं म्हणणं आहे की आपण त्या माणसाच्या मागं तुमची धरसोड भूमिका होती, तुम्हाला भाजपबरोबर यायची आवश्यकता होती, मग स्वतः दादा विकासासाठी मला सांगा, कायम जर मोदी साहेबांच्या शाह साहेबांच्या विरोधात दिल्लीत बोलायचं, त्याचा परिणाम खालच्या निधीवर होतो, गावातल्या विकास कामांच्या होतो. <clears throat> जर असं होत असेल तर दादांनी घेतलेला निर्णय काय चुकीचा आहे? वाटतं का चुकीचा आहे? आपल्या शेजारचा आमदार, त्याचं नाव घेणं चुकीचं आहे, काहीतरी दादांच्या बद्दल उमेदवारीबद्दल बोलायला लागलाय. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. तुम्हाला कुरुक्षेत्रावलं युद्ध आठवतं का महाभारतातलं? हा, मी तुम्हाला पॉईंटवर आणतो, दोन मिनिटं घेतो फक्त अजून, म्हणजे जास्त नाही. ऐका, अर्जुनाने कुरुक्षेत्राच्या बाहेर शपथ घेतली होती की मी जरांधराचा वध करीन. त्या जे चक्रव्यूह होतं त्या चक्रव्यूहमध्ये अभिमन्यूचा वध केला होता. वध करायला दुर्योधनाबरोबर त्याचे तीन भाऊ बाकीची लोक होती पुढं त्या चक्रव्यूहात. आणि अर्जुनाने बाहेर शपथ काय घेतली की मी जरांधराचा वध करणार दिवस मावळस तोपर्यंत. का? तर त्या चक्रव्यूहामध्ये जेव्हा अभिमन्यू संघ दुर्योधन आणि त्याचे चार भाऊ लढत होते तेव्हा अर्जुनाला माहीत होतं अर्जुन आत येणार होता, पण त्या जरांधराने त्याला चक्रव्यूहात येऊन दिला नाही. कुणी? जरांधराने. नाही तर तिथं अभिमन्यू वाचला असता. हा, मावळमध्ये जर बापू तुम्ही गेला नसता तर दादानी तुमचा पराभव केला असता का? मला सांगा, आपल्या पोरावर जर कोण लेकरावर सु-, सुरी वाढाय गेलं तर आपण त्याच्या सोडू का त्याला? हा, मावळमध्ये पार्थ पवार उभा असताना जर हे बापूंनी तिथं जाऊन त्रास दिला नसता तर दादाला वाटलं असतं का की बापू पुरंदरमध्ये पडावा? असं कदापि वाटलं नसतं. त्यामुळं आपण बारीक गोष्टींचा विचार केला पाहिजे. आज नीट सांगा मला की आपल्या मतदारसंघातल्या किती टक्के लोकांना पहिल्या खासदारांच्याकडून नोकरी लागली किंवा किती टक्के लोकांना बँकेकडून लोन घेऊन पॉली हाऊस टाकता आलं किंवा आपली <clears throat> poultry टाकता आली किंवा किती टक्के हो का आरोग्य शिबिर घ्यायचं, काठ्या वाट चष्मा वाट हे काम नाही खासदाराचं. किंवा कुठलं तरी बचत गट मेळावा घ्यायचा, लोणची वाट, पापड वाट, कुरडाया लाट, हे पापड लाट हे काम नाही. खासदाराचं काम मोठे, त्या अपयशी झाल्यात हे आपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे. कुठली निवडणूक भावनेच्या आधारे नसती. बरं ऐका, तुम्हाला सर्वात महत्त्व जी म्हणतात ना सहानुभूती, सहानुभूती ही सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्यात नाही. सहानुभूती कुणाच्यात आहे? जी ह्यांच्यातला एक गट तिथं राहिलाय ना ते सहानुभूती पाहिजे राहिलाय, कुठला राष्ट्रवादीतला काहीतरी पाच टक्के दहा टक्के त्या लोकांना सहानुभूती, आपल्याला सहानुभूती नाही कुणाला. आपण घराघरात सांगितलं पाहिजे की जर अजित पवाराची बायको इथून खासदार म्हणून गेली तर निश्चित आपला विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी आता जो जाहीरनामा केलाय ना, जाहीरनामा ऐका, जाहीरनाम्यामध्ये आपली बोरची एम I D C धरली आहे. हा, त्याच्यानंतर विक्रम दादांनी काल सांगितलेला पूल कोणचा, वाढ वाढाने ते
ते वेळ.
राजगड ते कांबरे.
हा तो पूल नाही का त्या धरणावर, कुठल्या आपल्या बाडघर धरणाला ते दीडशे पावणे दोनशे कोटीचा पूल त्यांनी जाहीरनाम्यात धरलाय. आपली वेळ बदलन, टायमिंग बदलन. आता आपल्याला आहे ना जी परिस्थिती आहे ना, जा कात्रजला एखाद्या रिक्षात बसा, रिक्षावाल्याला विचारायचं तू कुठला आहे, तो सांगतो मी बोरचा नाही तर वेल्ल्याचा आहे. मुंबईला एखाद्या जर हॉटेलमध्ये टपरीवर नाश्त्याला गेला ना, ते पोरगं फडकं टाकून जे टेबल पुसा येतं ना, त्याला विचारलं ना कुठला आहे, तो सांगतो मी वेल्ल्याचा आहे किंवा बोरचा आहे. विचारा कुल्फीवाला कुठला आहे. ही परिस्थिती कुणामुळे झाली? ह्या आमदार खासदारामुळे पंधरा वर्षात आपली आली. आणि या परिस्थितीच्या विरुद्ध जर अन्याय उठवायचा असेल तर वेळ आहे. आपलं मत वायाला जाऊन देऊ नका, <clears throat> पोटतिडकीने सांगतोय. आणि विजय हा निश्चित आहे, कुणी काय म्हणून द्या. <clears throat> विजयाचं गणित सांगतो आणि थांबतो. तिकडं दौंडला रमेश थोरात आणि राहुल कुल दोघं काम करणार आहेत, चाळीस पन्नास हजाराचं लीड बसेल कुठं दौंडमध्ये. इकडं हर्षवर्धन पाटलांना भारताचं साखर संकुलाचं अध्यक्षपद दिलंय, तिथं हर्षवर्धन पाटील दत्ता भरणे काम करणार आहेत, तिथं चाळीस पन्नास हजाराचं लीड बसेल कुठं. तिथं बारामतीत किती भावकी रावची काय होत्या, श्रीकृष्णाच्या विरोधात भावकी होती तरी श्रीकृष्ण जगाचा राजा होता, तरी चाळीस हजाराचं लीड घेत्या. मी तर म्हणजे माझ्यातून कमी जादा होईल. किती झालं हो मित्रांनो? दीड लाख. आम्ही पुरंदरमध्ये कांचनकुलला आमच्या का माणसं नव्हती हो हंडेल वाटायला पोस्टर चिटकवायला. आम्ही दोघं तिघं असं चिटकवायचो आणि नमस्कार करायचो. सत्तर हजाराचं लीड होतं, आता लाखाचं लीड जाईल कुठं तिथं. हा पुरंदरमध्ये का काही नाही म्हणलं, दहा वीस हजार इकडे तिकडे होते तरी दहा पंधरा हजाराचं लीड. बोरमध्ये आपण टाय केली ना टाय, हा तरी वहिनी सव्वा दोन ते अडीच लाखांनी निवडून येईल. ती भावना बिवना गेली सध्या, भावना बिवना काय नाही, वहिनी निवडून येणार आहे. मत व्हायला जाऊ नका आणि विकासाच्या दृष्टीने मत करा, हे माझं तुम्हाला कळकळीने सांगणं आहे. तुम्हाला अजून काय गावाच्या विकासासाठी लागलं तर आम्हाला बघा, मी जिल्हा नियोजनवर आहे, अमोल भावे, इथं विक्रमदादा आहे, बाठे साहेब आहे, भाऊसाहेब आहेत, हा सगळं काय देण्याचा प्रयत्न होईल. आपण आम्हाला बोलावलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.